नारायण नारायण. प्रणाम देवा.
या मुनिवर या. आपण या भूतलावर कसे काय?
नारायण नारायण.
पाहिलं ना मुनिवर, आपण यांना त्रिखंडात शोधत फिरतोय, त्याचं त्यांना काहीच नाही.
नारायण नारायण. मला एका गोष्टीचा उलगडा होत नाहीये देवा, आपण इथं चातकासारखी कुणाची वाट पाहत बसलेले आहात?
आता काय सांगावं मुनिवर, देवांची परमप्रिय भक्त चांगुणा अद्याप आली नसेल दर्शनास. तिष्ठत तिचीच वाट बघतायत, दुसरं काय?
<laughs> अगदी खरंय देवी.
देवादी देवा, काय ही तुमची अवस्था. तुम्ही भोळे ते भोळेच राहणार. तुम्हाला भक्तांची वाट पाहायची वेळ आली देवा. नारायण नारायण.
मुनिवर, काही भक्तांसाठी दुःख क्लेश जाणवत नसतात बरं.
देवा, चांगुणाबद्दल बोलत असाल तर तुमची थोडीशी चूक होतीये. शेवटी आपल्याला जे साधायचं ते साधल्यानंतर परमेश्वराला सोयीस्करपणे विसरणारी ती एक मानव आहे देवा.
छे छे, चांगुणा त्यातली नाही.
ऐकलत ना मुनिवर, पुत्रप्राप्तीनंतर चांगुणाच्या पूजेत खंड पडला. झालीच तर विलंबाने पूजा झाली. अहो, मंदिरात रोज येणारी ही भक्त दिवसाआड येऊ लागली.
याचा अर्थ असा नव्हे देवी की चांगुणाची भक्ती कमी झाली.
नारायण नारायण. देवा, तुमच्या स्वभाव धर्माप्रमाणे आम्ही जे म्हणतोय ते तुम्हाला मान्य व्हायचं नाही.
मुनिवर, चांगुणा आमची निस्सीम भक्त आहे, सत्वशील आहे. आमच्या कृपा प्रसादानच तिला पुत्र प्राप्ती झालेली आहे.
असं असेल तर घ्या बरं तिची सत्व परीक्षा. मागा बरं परत तुम्ही दिलेला प्रसाद, बघू किती सत्वशील आहे ती. हं?
अहो, ऐकलत ना मुनिवर, महादेव कसली घेणार परीक्षा? भक्तांनी वर मागायचा आणि यांनी द्यायचा. पुढे काय होणार याचा विचार करत बसायचा. अहो, हे कसली घेणार चांगुणाची परीक्षा?
तुम्ही दोघं असं म्हणत असाल तर मी तिची सत्व परीक्षा घेऊन खात्रीच करून घेतो.
बघा बरं देवा, परीक्षा घेण्यासाठी खूप कठोर व्हावं लागेल तुम्हाला. जमेल का तुम्हाला? जमेल?
जमेल ना म्हणजे काय मुनिवर? आमची कठोरता कुठपर्यंत जाऊ शकते याचा अनुभव तुम्ही घेतलेला नाहीये.
तुमच्या बरोबर गुप्त रूपाने भूतलावर येऊन तो अनुभव मी घेईनच. हा, बघू आता तुमचे निस्सीम भक्त खरे कोण आहेत ते कळेलच. नारायण नारायण.
चला तर मग.
हे काय असंच जाणार? चांगुणा चाणाक्ष आहे, क्षणातच ओळखेल तुम्हाला. मग कशी घेणार सत्व परीक्षा?
<laughs> देवी, आम्ही असं रूप धारण करणार आहोत की चांगुणाच काय, तुम्ही देखील आम्हाला ओळखू शकणार नाही. गेल्या वेळेला आम्ही बैराग्याचा वेश घेतला तेव्हा चांगुणाने आम्हाला कुठे ओळखलं? <laughs> बम बम भोले, बम बम भोले. माई चांगुणा, फार दुरून तुझं नाव ऐकून आलोय. काशी यात्रेला निघालोय. मनी संकल्प करून तुझ्या दारी आलोय.
महाराज, आपल्या पुण्याईनं आजवर या दारातून कुणीच विनमुख परतलेला नाही. साधू संतांची सेवा हेच माझं व्रत आहे. या आसनस्थ व्हा.
माई, तू देवळात चाललेली दिसतेस. ईश्वराच्या पूजेत बाधा आणण्याचं पातक मला नको. मी पुन्हा येईन.
थांबा महाराज. अहो, परमेश्वर तर चराचरात भरून आहे, तुमच्यातही वास करतोय. आज मी तुमचीच पूजा करेन, ती ईश्वरचरणी रुजू होईल. माझा भोळा शंकर सगळ्या जगावर रुसेल, पण या वेड्या चांगुणेवर कधीच रागावणार नाही.
इतका विश्वास आहे का तुला तुझ्या देवावर?
होय महाराज, आपण आत यावं, आसनस्थ व्हावं. महाराज, आधी आपण पेयपान करून घ्यावं आणि मग मी आपली काय सेवा करू याचा आदेश द्यावा. आलेच मी.
नारायण नारायण. देवादी देवा, ही मखलाशी आहे. तुम्ही भोळे सांब आहात. हिच्या वरवरच्या बोलण्यानी तुम्ही भुलू नका.
मुनिवर, चांगुणाचा माझ्यावर किती विश्वास आहे, श्रद्धा आहे, पाहिलीत ना?
<laughs> भगवन, नुसत्या तोंडानी बोलण्यानी काय झीज होणार आहे? गोड बोलण्यात या मानवाला आपण परमेश्वर सुद्धा हरवू शकणार नाही. नारायण नारायण.
नाही, पण चांगुणा त्यातली नाही.
ठीक आहे भगवन, हातच्या कांकणाला आरसा कशाला? घ्या तिची सत्व परीक्षा, बघू किती उतरतीये ती. <laughs> नारायण नारायण.
महाराज, आपण कशानं तृप्त व्हाल? आपल्या मनातला हेतू मला सांगावा.
चांगुणा, एक तपाची तपश्चर्या करून तू मोठी सत्ववती झालेली आहेस. मोठी पुण्यवती म्हणून तुझा लौकिक आहे. दिलेल्या शब्दाला जागणारी म्हणून तुझी कीर्ती आहे. हे सगळं ऐकूनच मी इच्छा भोजनासाठी तुझ्या दारी आलोय.
हे तर माझं परमभाग्य. स्वतःच्या हातानं रांधून मी आपणास वाढते. पंचपक्वान्न पंचामृताचं जेवण बनवते. भोजन तृप्तीचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपणासाठी इच्छा भोजन मी आनंदाने बनवेन. भोजन करा, इथेच विश्राम करा आणि मग काशी यात्रेला निघा. सांगा, कोणकोणती पक्वान्ने करू?
<laughs> चांगुणा, आम्ही स्मशान जोगी, स्मशानात राहतो, चितेवर रोटी भाजतो, मिळेल ते मांस खातो. आमचं जगणं अघोरी, आमचं भोजनही अघोरी. <laughs> आम्हाला पंचपक्वानाची काय चव. <laughs>
महाराज, मी आपणास शब्द दिलाय. इच्छा भोजन केल्याशिवाय मी आपणास जाऊ देणार नाही. आपण आपली इच्छा सांगावी.
बघ बर, तू माझ्या इच्छेचं भोजन दिलं नाहीस तर मी तुझं सत्वहरण करून निघून जाईन. तयार असशील तर सांग, नाहीतर जातो मी.
मान्य आहे, आज्ञा करा.
चांगुणा, बरेच दिवस झाले नरमांस खाण्याची इच्छा राहतेय. मला नरमांस करून वाढ. नरमांस. बघ चांगुणा, तू मला शब्द दिलायस, मला इच्छा भोजन हवंय.
ते खरं, पण पण नरमांस मी कसं खायला घालणार?
ते मला ठाऊक नाही. जमत नसेल तर सांग, तुझे सत्व हरण करून मी निघतो.
महाराज क्रोधित होऊ नका. क्षणभर मला विचार करायला वेळ द्या.
चांगुणा, तुला अपत्य
एकच चिलया बाळ.
ठीक आहे, त्यालाच कापून मला वाढ.
चिलया? महाराज, महाराज, चिलया माझा प्राण आहे हो. तुम्ही धन दौलत मागा, जमीन जुमला मागा, वेळ प्रसंगी माझे प्राण सुद्धा मागा, पण माझा चिलया, नवसानं झालेला माझा चिलया मागू नका महाराज, माझा चिलया मागू नका.
निघतो मी, शाप देतो तुला.
नको महाराज, शाप देऊन मला मारण्यापेक्षा मला मारून तुमचं इच्छा भोजन करा आणि तृप्त व्हा.
नाही, तू स्वतःच्या हातानं तुझ्या चिलयाचे मांस रांधून मला वाढणार असशील तरच थांबतो, अन्यथा निघतो.
थांबा महाराज, आपण बसावं. आजवर या दारातून कुणीही विनमुख परतलेला नाही. परमेश्वर माझी का सत्व परीक्षा बघतोय हे एकदा विचारते त्याला. तेवढा अवधी द्या मला.
ठीक आहे.